नमस्कार मित्रांनो, कमळी तेवीस ऑगस्ट भागामध्ये गुरुजी अन्नपूर्णाला म्हणतात, तुमची नात इथेच तुमच्या आसपास आहे. आता अन्नपूर्णाची नजर सारखी तिला शोधत असते आणि नात म्हणून तिच्या नजरेला सारखी कमळी पडते. ती गुरुजींकडे बघते. गुरुजी स्माईल करून मान हलवतात. गुरुजी आणि अन्नपूर्णाने सांगितल्याप्रमाणे कमळी प्रसाद बनवते. हे कामिनी अनिका बघते आणि एका नोकराला पाठवते. नोकर जातो आणि कमळीला म्हणतो, तुम्हाला अन्नपूर्णा मॅडमने खाली बोलवलं आहे. कमळी म्हणते, होय, फास्टात आलोच. ती आता निघून जाते. अनिका आणि कामिनी आत येतात. प्रसाद बघत अनिका म्हणते, आजी तू इथे काय करणार आहेस? कामिनी म्हणते, आता बघच मी काय करते ते. तुझ्या अन्नपूर्णा आजीचा जिच्यावर खूप विश्वास आहे ना, तिच्या विश्वासाला तडा द्यायचा आहे मला. अनिका म्हणते, आजी हे काय आहे? कामिनी म्हणते, केरोसिन रॉकेल. आता बाहेर जाते. सगळ्यांना म्हणते, चला चला जेवायला चला. कमळी आणि निंगीला म्हणते, तुम्ही पण चला. निंगी म्हणते, जेवायला चला चला. आता सगळ्यांच्या मागे निंगी आणि कमळी जात असतात. तेवढ्यात कामिनी म्हणते, थांबा थांबा, तुमची जागा तिकडे नाही आहे, इकडे. निंगी म्हणते, समजे तर तिकडे गेले आणि आम्ही दोघीजणी इकडं. ती म्हणते, अगं मी तुमची जेवायची सोय केली आहे. दोघींना चपलेजवळ नेते आणि म्हणते, बसा. कमळीला पकडत आणि बसवत म्हणते, तुमच्यासाठी स्पेशल जागा. आता कमळीला खूप वाईट वाटतं आणि तिला आठवते ताबा. ते महाराजांची मूर्ती देत म्हणतात, हे आपले महाराज आहे, जेव्हा केव्हा तुला भीती वाटेल की नाही त्यांचं स्मरण करायचं. कारण कमळी अन्नपूर्णा आजीकडे जाते आणि म्हणते, आजी तुम्हाला बोलवलं? आजी म्हणते, नाही गं, मी नाही बोलवलं. आता कमळीला प्रश्न पडतो, ते दादा माझ्याकडं का आले आणि का म्हणाले की तुम्हाला अन्नपूर्णा मॅडमने बोलवलं? निंगे नक्कीच काहीतरी गडबड आहे. ती पुन्हा किचनमध्ये जायला लागते. त्याच वेळेस प्रसादामध्ये कामिनी आणि अनिका काहीतरी टाकत असतात. ते आता निघून जातात आणि कमळी आत जाते आणि तिला रॉकेलचा वास येतो. आता कमळीला काय कळायचं ते कळून चुकतं. ते आता सगळ्यांना प्रसाद वाटते. सगळे प्रसादाचं भरभरून कौतुक करतात. कामिनी आणि अनिका एकमेकाकडे बघायला लागतात. कमळी कामिनीला म्हणते, घ्या ना प्रसाद. ती आता अनिकाला पण देते. दोघी तोंडात घालतात आणि थुथू करायला लागतात. आता त्यांची कमळीने जिरवली हे त्यांना कळून चुकतं. ते आता रागाने रूममध्ये निघून जातात. कमळी त्यांच्या पाठोपाठ जाते आणि म्हणते, काय कसा वाटला प्रसाद, भारी होता ना? कामिनी म्हणते, तू मुद्दाम केलंस ना? कमळी म्हणते, जो जसं कामं करतो की नाही त्याला तशीच फळं मिळतात. बोट करत म्हणते, माझ्या नादाला लागायचं नाही. कामिनी उठते आणि म्हणते, तुझी ही हिंमत, आणि तिच्यावर हात उचलते. आता कमळी तिचा हात पकडते आणि जोरात ढकलत म्हणते, ह्या मनगटात एवढी ताकद नाही जो कमळीवर हात उचलील. गरीब असलो तरी लाचार नाही, त्यामुळे एकदाच सांगतो, माझ्या नादाला लागायचं नाही, नाहीतर मी काय हालत करते विचार या चिवचिवाटला.
कमळी अशी काही दम देते, कामिनी बघतच राहते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.